व्हिडिओसाठी बाबूला आमच्या मस्का लावत होती वहिनी. बाबू काय ऐका ना आमचा. मग घेतलंय बाप्पा काढायला. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
इकडून दिला मम्मीने आवाज लगेच.
गावाला मोरया.
खालून आवाज येत होता बँजूंचा आणि माझा पाय का थांबत होतो बघा. आमचा नाचणं सगळं प्रो प्लेअर आहे. ह्याच्या अंगान गेली ती शांताबाई आमची, ऐकत नव्हती. आता हिरो दिसल बघा नीट, म्हणजे मी. मग केली आरतीची सुरुवात. जाम गणपतीनी रास पब्लिक होती. केली विसर्जनाची सुरुवात. मग भेटू उद्या आपण.